Audio Jungle. Audio Jungle.
गतिमंद मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीला चौदा वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा, गोंदिया न्यायालयाचा निर्णय. एकटीच घरी असलेल्या गतिमंद मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला प्रमुख व जिल्हा सत्र न्यायालयाने चौदा वर्षाचा सश्रम कारावास सुनावला आहे. ही सुनावणी एकोणतीस एप्रिल रोजी तीन वाजता प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश ए टी वानखेडे यांनी सुनावली आहे. या प्रकरणात शिक्षा झालेल्या आरोपीचे नाव निरंजन पुरुषोत्तम चौरे असे आहे. दहा जानेवारी दोन हजार अठरा रोजी सकाळी अकरा वाजता या दरम्यान अर्जुनी मोरगाव तालुक्यातील एका छोट्याशा गावातील चोवीस वर्षीय म गतिमंद मुलगी आई वडील मजुरीच्या कामाला बाहेर गेल्याने घरी एकटीच होती. ही संधी साधून निरंजन चौरे यांनी तिला बाथरूममध्ये नेऊन तिच्यावर अतिप्रसंग केला होता. यावेळी पीडित तरुणी रडल्यामुळे शेजारी राहणाऱ्या महिलेने पाहिले. आरोपीला यासंदर्भात हटकले असता आरोपी तिथून पळून गेला. त्या महिलेने पीडितेच्या आईवडिलांना सांगितले असता तिच्या आईने दहा जानेवारी दोन हजार अठरा रोजी अर्जुनी मोरगाव पोलिसात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल कुंभरे यांनी केला. या प्रकरणात आरोपीविरुद्ध दोष सिद्ध करण्यासाठी सरकार पक्षातर्फे सार सरकारी वकील वसंत चोटे यांनी एकूण सात साक्षीदारांची साक्ष व इतर कागदपत्री दस्तऐवज न्यायालयासमोर सादर केले. एकंदरीत आरोपीचे वकील व पीडितेचे सहाय्यक सरकारी वकील कृष्णा डी पारधी यांच्या सविस्तर युक्तिवादानंतर प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश ए टी वानखेडे यांनी आरोपीविरुद्ध सरकारी पक्षाचा पुरावा ग्राह्य धरून आरोपी निरंजन चौरे याला शिक्षा सुनावली. न्यायालयीन कामकाजासाठी पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार कृष्णकुमार अंबुले यांनी काम पाहिले. माहिती गोंदिया जिल्हा न्यायालयाने तीस एप्रिल रोजी तीन वाजता दिली.